नमस्कार मित्रांनो, मराठी अभिनेता आयुष संजीव सध्या बिग बॉस मराठीच्या सहाव्या पर्वामुळे चर्चेत आहे. अनेक वर्षापासून इंडस्ट्रीत असल्यामुळे आयुषचे इंडस्ट्रीतील अनेक मित्रमैत्रिणी आहेत. आयुष संजीव आणि महाराष्ट्राची हास्यजत्रा फेम शिवाली परब खूप चांगले मित्र आहेत. एका मुलाखतीमध्ये आयुषने त्याच्या आणि शिवालीच्या नात्याबद्दल भाष्य केलं आहे. या मुलाखतीदरम्यान शिवाली परबसोबतच्या नात्याबद्दल बोलताना आयुष संजीव म्हणाला की, आमची मैत्री कधी झाली आम्हाला कळलं नाही. तुम्हाला खूप मजेशीर वाटेल ही गोष्ट, पण आमचे कुरळे केस हे एक कारण आहे. आम्ही बहीण भाऊ व्हायचं. सगळ्यांना वाटायला लागलं की हे बहीण भाऊ आहेत. सारखे दिसायचो आम्ही थोडेफार आणि कुरळे केस होते दोघांचे. माझे पण मोठे केस होते आणि तिचे पण मोठे केस होते. त्यामुळे आमच्या कॉलेजमधल्या लोकांना वाटायला लागलं की हे बहीण भाऊ आहेत. एक वर्ष असं ठरलं की आम्ही राखी बांधायची. शिवाली म्हणाली, दादा आपण यावर्षी रक्षाबंधन करूया. मी म्हटलं तिला, फक्त गिफ्टसाठी असं करणार असशील तर नको करूस, मी तुला असंच गिफ्ट देतो. तेव्हापासून सात ते आठ वर्ष आम्ही राखी बांधतोय. न चुकता दरवर्षी ती राखी बांधते. गणपतीमध्ये घरी येते, सेटवर शोधते आणि राखी बांधते. ती मैत्रीण नाही तर जी फिलिंग मला लहान भावासाठी उत्कर्षसाठी फिलिंग आहे तीच फिलिंग शिवालीसाठी आहे, असं आयुषने पुढं सांगितलं. दरम्यान आयुष संजीवच्या कामाबद्दल सांगायचं झालं तर त्याने छत्तीस गुणी जोडी, बॉस माझी लाडाची यांसारख्या मालिकांमध्ये मुख्य भूमिका साकारल्या आहे. त्याचबरोबर शिवाली परबच्या कामाबद्दल सांगायचं झालं तर तिला महाराष्ट्राची हास्यजत्रा या कार्यक्रमातून लोकप्रियता मिळाली. तर मित्रांनो, तुम्हाला या दोघांमधून कोण जास्त आवडतं हे खाली कमेंट करून नक्की कळवा.